कामिनी देवेकर अहमदनगर अडुसष्ट किलो ब्रॉन्झ पदक.
ब्याऐंशी किलो सार्थक नागरे, ब्याऐंशी किलो सार्थक नांगरे, लाल कास्टूम.
सुस्वागतम सर्व क्रीडाप्रेमी, कुस्तीपटू, मल्ल आणि आलेले सर्व पंच यांचं पुन्हा एकदा संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. भव्य असं आयोजन, छान असं संयोजन, आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय कार्यतत्पर तत्पर असणारे कार्यसम्राट, आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा, युवक कल्याण आणि बंदरे मंत्री आणि त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या भव्य आयोजनामधून होत असलेला हा भव्य सोहळा.
नमस्कार.
खरं तर माननीय संजय भाऊंनी आतापर्यंत उदगीर नगरीमध्ये अनेक मोठ्या मोठ्या प्रकल्पाला कार्यान्वित केलं आहे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या क्रीडा व युवक संचालनालयाच्या
आपण अनुभवलेला पहिला राज्यस्तरीय युवा महोत्सव उदगीर नगरीमध्ये झाला, ज्याच्यामध्ये आपण सगळेच भेटलो.
स्वर्गीय खाशाबा कुस्ती स्पर्धेत पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे.
छानशा अशा राज्यभरामधून आलेल्या विविध प्रकारच्या कलाकारांचा सुरेल संगम इथे घडवून आणला.
ही खाशाबा स्पर्धा आगळी वेगळी का ठरते? त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या खाशाबा स्पर्धेत जी प्रसिद्धी माध्यमाची टीम आहे ती इतकी भक्कम होती की महाराष्ट्रातल्या सगळ्याच वृत्तपत्रात ह्या वृत्तपत्रात बातम्या छापून आल्या आणि ह्या सगळ्याचा कणा असणारा, चौथा स्तंभ असणारा वृत्तपत्राचा सगळे पत्रकार आपल्याबरोबर आहेत.
त्यासोबतच अनेक सेलिब्रिटींची मांदियाळी इथे होती. त्यानंतर केलं महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक महामहोत्सव, अर्थातच अनेक सेलिब्रिटींची मांदियाळी पुन्हा एकदा आली आत्ता नुकतीच एक मार्चला. आणि त्यानंतर लगेचच होत असलेला हा भव्य दिव्य सोहळा नऊ, दहा आणि अकरा आजचा हा तिसरा दिवस, तिसरं पुष्प.
मी स्वागत करतो स्पोर्ट्स महाराष्ट्रातर्फे. कौतुक करावं लागेल खरं तर आजच्या ह्या सगळ्या पत्रकारांचं. सगळ्यात जास्त अशी प्रसिद्धी कोणत्या खाशाबा स्पर्धेला मिळाली तर इतिहासाची नोंद घेतली जाईल ती म्हणजे ही उदगीरची स्पर्धा.
ब्ल्यू कॉस्ट्यूम जय पाटील यांनी अंतिम फेरीत प्रवेश केलेला आहे.
टीव्ही माध्यम असू दे, वृत्तपत्र असू दे, सगळ्याच माध्यमात आज मला सांगावं वाटतं महाराष्ट्रातल्या चाळीस
ब्याऐंशी किलो
यानंतर
ते पन्नास वृत्तपत्रांनी
सार्थक नागरे, नाशिक जिल्हा.
पासष्ट किलो ब्रॉन्झ मेडल
स्टार दिली आहे. त्याच्या सगळे शिलेदार असताना आपल्याकडे आपण सुरुवात करूया लोकमत पासून.
नवनाथ राक्षे, पुणे जिल्हा. नवनाथ राक्षे, निळा कास्टूम तयार राहायचंय.
कुलकर्णी काका, तुमचं अभिनंदन आहे.
नवनाथ राक्षे.
आज हा सगळ्यात मोठा क्रीडा महोत्सव बघताय, काय वाटतंय ह्या स्पर्धेबाबत?
मयूर लिमन पुणे जिल्हा, रेड कास्टूम प्रत्येक साळुंके कोल्हापूर जिल्हा, blue costume
आज पत्रकार म्हणून पत्रकारांचा जो चौथा स्तंभ असतो, पत्रकारांच्या
Ketan, Pune शहर,
bronze medal,
चष्म्यातून तुम्हाला ही खाशाबा स्पर्धा कशी वाटते?
लाल Costume.
bronze medal
Shri Kishan Jadhav, Latur, निळा कास्टूम.
Khashaba Jadhav चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीरमध्ये होत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
ब्याऐंशी नंतर सत्याऐंशी, ब्याऐंशी किलो फायनल.
मी काल महाराष्ट्र राज्य कुस्ती
रुपेश धर्मजू, लाल कास्टूम, कोल्हापूर.
अडुसष्ट किलो ब्रॉन्झ पदक
संघाचे काही सदस्य आणि कुस्तीपटू यांच्या मुलाखती घेतल्या मी.
मयुरी कोल्हापूर red costume, Kamini
अनिकेत पाटील, Sangli.
त्या सर्वांनी मला असं सांगितलं,
Ahmednagar blue costume.
एकोण
आपल्या आपले आमदार व राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी इतकं उत्कृष्ट नियोजन थोड्या दिवसात,
आणि संपलेल्या
एकोणऐंशी किलो
मग स्टेजचा असो,
कुस्तीमध्ये रोहन उंद्रे,
तृतीय क्रमांकाची कुस्ती
राहण्याची व्यवस्था असो,
पुणे
मॅट
जेवण्याची व्यवस्था असो,
जिल्हा,
क्रमांक तीन वर होईल.
एवढं चांगलं केलंय.
प्रथम क्रमांक.
सगळ्याच्या प्रतिक्रिया एक सुद्धा निगेटिव्ह
आणि संदीप
निलेश
मला
बोडके, नाशिक जिल्हा,
जाधव नाशिक
प्रतिक्रिया मला मिळाली नाही, याचाही मला
आणि शुभम
द्वितीय क्रमांक.
सार्थ अभिमान आहे.
थोरात.